गुरु नानकजी यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. यानिमित्त गुरु नानक देवजी यांचे आदर्श आणि मूल्य आत्मसात करण्याची आणि एक अधिक चांगला समाज निर्माण करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. एक देव आणि मानवी समानता यावर त्यांच्या शिकवणीचा भर आहे. प्रामाणिकपणे जगण्यासाठी आणि आपल्याजवळ जे काही आहे ते इतरांसोबत सामायिक करण्यासाठी ते आपल्याला प्रेरणा देतात. त्यामुळे सर्वांनी गुरु नानकजी यांचे आदर्श आत्मसात करावेत आणि एक शांततापूर्ण आणि प्रगतिशील राष्ट्र उभारणीसाठी त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचं आवाहन राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये देशवासियांना केलं आहे. गुरु नानकजी यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही भारतीयांना शुभेच्छा दिल्या असून श्री गुरु नानकजी यांचं जीवन आणि संदेश हा मानवतेला कायमच मार्गदर्शक राहील. करुणा, समता, समानता, मानवता आणि सेवा करण्याची त्यांची शिकवण आपल्याला नेहमीच प्रेरणादायी राहील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. पंतप्रधानांनी यावेळेस एक व्हिडिओ संदेशही जारी केला आहे.
गुरु नानक देव जी सिखों के पहले गुरु ही नहीं बल्कि वो जगत गुरु है. उन्होंने पूरी मानवता के कल्याण के बारे सोचा. उन्होंने सभी जातियों को एक समान बताया. महिला सशक्तिकरण, पूरी दुनिया में गुरु नानक देव जी का प्रभाव स्पष्ट रूप से दिखाई देता है. वैंकूवर से वेलिंगटन तक, सिंगापुर से साउथ अफ्रीका तक उनके संदेश हर तरफ सुनाई देते हैं. हमारे सभी दस गुरुओं ने राष्ट्र को सबसे ऊपर रखकर भारत को एक सूत्र में पिरोया था. गुरु नानक देव जी ने पूरे राष्ट्र की चेतना को जगाया था, पूरे राष्ट्र को अंधकार से निकालकर प्रकाश की राह दिखाई. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.
गुरु नानक देवजी यांनी जिथं एका बाजूला भक्तीला जीवनाचं मूलमंत्र मानलं, तिथं अन्याय आणि अत्याचाराचा निर्भयपणे सामना करण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या आदर्शांनी प्रत्येक परिस्थितीमध्ये मानवी जीवनाला योग्य दिशा दाखवली आहे असं अमित शहा यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. शीख धर्माचे संस्थापक श्री गुरु नानक देवजी यांची जयंती नांदेडच्या श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वारामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. संपूर्ण गुरुद्वारा परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून गुरुद्वारा आणि गुरुद्वाराचा आतील दरबार दरबार साहिबला फुलांनी सजवण्यात आला आहे. आज भल्या पहाटेपासूनच शीख बांधव, महिला, आबालवृद्ध श्री गुरु नानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त गुरुद्वाराच्या दर्शनासाठी गर्दी करत असून एकमेकांना शुभेच्छा देत असल्याचं चित्र आहे. गुरुद्वारामध्ये विशेष अरदास, कीर्तन संपन्न होत असून गुरुद्वारा प्रशासनाच्या वतीनं विशेष लंगरचंही आयोजन करण्यात आलं आहे.
याशिवाय श्री गुरु नानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमही राबवण्यात येत आहेत. दरम्यान शीख संगतसाठी नांदेडहून बिदरसाठी विशेष रेल्वे सोडण्यात आली असून बिदर इथल्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं भाविक जात आहेत.